महत्त्वाचे विषय आहेत. मग त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला दिवस तर राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी मला मिळाली आणि त्या ठिकाणी बोलत असताना जे काही मागच्या सरकारनं माननीय मुख्यमंत्री, त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री पूर्वीचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी कशा पद्धतीने चांगलं काम केलं याविषयी त्या अभिभाषणावर मी बोललो आणि त्यात महत्त्वाचे मुद्दे त्या त्या ठिकाणी अधिरेखित केले. त्यात अनेक विषय त्या अभिभाषणात होते, पण त्यातले एज्युकेशन रिलेटेड विषय की जो कधीही झाला नाही, की गरीब विद्यार्थ्यांना फ्रेंच आणि जर्मन लँग्वेज शिकता येत नाही, पण आमच्या सरकारनं स्लममधल्या विद्यार्थ्यांनी ते शिकता यावं म्हणून त्याच्यावर फोकस देऊन काम केलेलं आहे. त्याचबरोबर आज राज्यभरातल्या विद्यार्थ्यांना जर आपल्या ऑफिसमध्ये पण आपण जर काम करायला कुठलीही लोक घेतली तर त्यांना आपल्याला 15,000 10,000 रुपये पगार द्यावा लागतो. पण आपल्या मागच्या राज्य शासनाची अशी एक योजना आणली होती की ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाअंतर्गत आपण आपल्याही ऑफिसमध्ये ग्रॅज्युएट मुलं घेऊ शकतो आणि त्याचा पगार शासन करतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण अगदी स्वतःचं वैयक्तिक ऑफिस जरी असलं तरी पण आपण ते करू शकतो, आजही करू शकतो. ती जी प्रशिक्षण योजना आहे ती महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडमध्ये राबवली गेली. त्यात मी विशेष करून बीव्हीजीचा मुद्दाम नाम उल्लेख केला, कारण 150 प्रवेश त्यांनी दिले होते आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या लाईट हाऊसचा, असे सगळे विषय अभिभाषणामध्ये मी मांडत असताना त्यात मग पुढच्या विशेष बाबींमध्ये आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये राज्यभर असलेल्या राज्यभर शववाहिन्या मिळाव्या. सगळ्यांना माहिती आहे की आपण 108 क्रमांक कुठेही दाबला तर अँब्युलन्स घरी येते, पण आता इथं असलेल्या सगळ्या नगरसेवकांना नक्की कल्पना असेल, शहरी भागात पण आणि ग्रामीण भागात पण, पण एखादा जर मृतावस्थेत जर आपल्याकडे कोणी आढळलं दवाखान्यात किंवा कोणी घरातला असेल तर त्याला शासकीय आपल्याकडे महानगरपालिका म्हणून अँब्युलन्स लगेच येते.